सिंदेवाही तालुक्यातील रत्नापूर हेटी इंदिरानगर वार्डातील 1 ते 1.5 वर्षापूर्वी सुरू करण्यात आलेल्या सिमेंट विटा बनविण्याच्या उद्योगामुळे वार्डवासीय नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. नागरी वस्तीतील अवैधरित्या सुरू असणारा सिमेंट विटा उद्योग बंद करून कारवाई करण्याची मागणी इंदिरानगर ग्रामवासियांनी सिंदेवाही तालुका प्रशासनाकडे निवेदनातून केली आहे. रत्नापूर ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या इंदिरानगर वार्ड 4मध्ये सिमेंट विटा बनविण्याचा उद्योग मागील 1 ते 1.5 वर्षापासून सुरू आहे. सदर व्यावसायिकाने प्रशासनाची कोणतीही परवानगी न घेता अवैधरित्या व्यवसाय सुरू केला असल्याचा आरोप होत आहे. सिमेंट विटा तयार करताना उडणारा व हवेमुळे उडणारा धूळ नागरिकांना सहन करण्याची वेळ आली आहे. तसेच अंगणवाडीतील बालकांना त्रास सहन करावा लागत आहे. पावसाळ्याच्या दिवसात चिखलयुक्त पाणी 60 फूट अंतरावर असलेल्या घराच्या परिसरात जमा होत असून सिमेंटीकरण रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य निर्माण झाले आहे. संबंधित फॅक्टरी चालक तथा गैरअर्जदार यांना कित्येकदा समजावून सांगूनही तुम्हाला जे बनते ते करून घ्या अशी अरेरावीची भाषा करीत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. यासोबतच रात्री बेरात्री अवैध रेती आणत असल्याने ट्रॅक्टर आवाजामुळे नागरिकांची झोपमोड होत असून अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. तसेच रस्त्याची दुरावस्था झाली आहे. यामुळे संबंधित अवैध सिमेंट विटा उद्योग बंद करावा तसेच संबंधितावर कारवाई करावी अशी मागणी इंदिरानगरातील ग्रामस्थांनी तहसीलदार, संवर्ग विकास अधिकारी, रत्नापूरचे सरपंच, तलाठी यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. सदर निवेदनावर प्रशासन काय भूमिका घेते याकडे जनतेचे लक्ष लागले आहे.